बातमी मनोज जरांगे यांच्या संदर्भात आहे. नाट्य निर्माता फसवणूक प्रकरणी मनोज जरांगे यांची Pune न्यायालयामध्ये आज हजेरी आहे. ते Pune न्यायालयामध्ये आता पोहोचलेले आहेत. त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलेला आहे. जरांगे हे Pune न्यायालयामध्ये पोहोचले आहेत. काल रात्रीच ते रुग्णवाहिकेद्वारे पुण्यामध्ये आले होते आणि आता ते Pune न्यायालयामध्ये पोहोचले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, मनोज जरांगे हे आज पुण्यामध्ये आहेत. Pune न्यायालयामध्ये आत्ताच ते नुकतेच पोहोचलेत अशी माहिती मिळते. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, अगदी बरोबर आहे. मनोज जरांगे पाटील नुकते जे आहेत ते Pune जिल्हा सत्र न्यायालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि सुनावणी जी आहे ती याबाबतची पार पडलेली आहे. या सुनावणीमध्ये प्रामुख्याने जरांगे पाटील कोर्टामध्ये का उपस्थित राहू शकले नाही याबाबतची कारणं दिलेली आहेत. जरांगे हे संभाजीनगर येथील एका रुग्णालयामध्ये गेले काही दिवस उपोषणानंतर ऍडमिट होते. त्यांच्यावरती किडनीचे जे आहे ते इन्फेक्शन झालेलं होतं, त्यामुळे ते दाखल झाले नव्हते. अशा प्रकारचा जो आहे तो सुतोवाच वकिलांनी कोर्टामध्ये केला. तर सरकारी वकिलांनी जरांगे हे सातत्याने माध्यमातून जे आहेत ते कोर्टाचा अपमान करत आहेत, अवमान करत आहेत, त्यामुळे जे अटक वॉरंट आहे ते अटक वॉरंट रद्द करू नये अशा प्रकारची मागणी जी आहे ती कोर्टामध्ये सरकारी वकिलांनी केलेली आहे.
जी
आणि ही सगळी सुनावणी पार पडून दोन्ही वकिलांचं म्हणणं ऐकून सध्या न्यायालयामध्ये न्यायाधीश जे आहेत ते त्यांची शेवटची ऑर्डर जी आहे ते लिहित आहेत आणि त्यानंतर नेमकं जरांगे यांचं अटक वॉरंट रद्द होणार की ते तसंच राहणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अवघ्या काही मिनिटांमध्ये याबाबतचा निर्णय जो आहे ते स्वतः न्यायालय थोड्याच वेळामध्ये सादर करतील. जान्हवी,
जी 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 मनोज जरांगे हे रात्रीच इथे पोहोचलेले आहेत. आता ते न्यायालयामध्ये पोहोचले असल्याची बातमी मिळते. साधारण किती वेळ तरी देखील जाईल आपल्याला शेवटचा जो काही निर्णय आहे तो समजायला?
अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये ही संपूर्ण फायनल ऑर्डर जी आहे ती न्यायालयाकडून मिळेल आणि या ऑर्डरमध्ये सध्या न्यायालयाकडून दोन्ही बाजूने नेमका काय युक्तिवाद करण्यात आला या युक्तिवादाचं लिखाण जे आहे ते सुरू आहे आणि हे लिखाण संपल्यानंतर अगदी शेवट जे आहे ते निकाल न्यायालय सादर करेल.
जी
त्यामुळे अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये याबाबतचा निर्णय जो आहे तो न्यायालय कळवेल.
अगदीच अगदीच. या निर्णयासंदर्भात आम्ही तुमच्याकडून माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.